नागनाथ विद्यालय मोहोळ येथे राजर्षी शाहू महाराज जयंती उत्साहात साजरी. यावेळी इयत्ता नववी ब च्या मुलांकडून हा जयंती उत्सव सोहळा साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे प्राचार्य बशीर बागवान हे होते, तर प्रतिमा पूजन ज्येष्ठ शिक्षक सोमनाथ राजमाणे, दिलीप कुमार दीक्षित, नीलकंठ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलं. यावेळी नागेश साळुंखे बोलताना म्हणाले की आपण या जयंती साजरी करण्यामागे एक उद्दिष्ट असते. या थोर पुरुषांनी केलेल्या कामाची पोहोच आपल्यापर्यंत पोहोचवावी, त्यांचे विचार आपल्यापर्यंत पोहोचावे, त्यांचे विचार आचरणात आणावे व त्यामधून निश्चितपणे आपल्या विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळते आणि विद्यार्थी हा सर्व गुण संपन्न होतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे राजर्षी शाहू महाराज, त्याचबरोबर अस्पृश्यांसाठी स्वतंत्र हॉस्टेल उभा करण्याची जबाबदारी ही त्या काळामध्ये सुद्धा राजर्षी शाहू महाराजांनी केली. एक आदर्शवत व्यक्तिमत्व आपल्या महाराष्ट्रामधून निर्माण झाले व त्यांचा आदर्श नेहमी विद्यार्थ्यांनी डोळ्यापुढे ठेवावा, अशी माहिती नागेश साळुंखे यांनी बोलताना दिली. यावेळी विद्यार्थिनीही मनोगत व्यक्त केली. इयत्ता पाचवीची माहीन बोबिन शेख, सारा शेख, जय तांबोळी, त्याचबरोबर इयत्ता नववीच्या मुलींनी व मुलांनी आपली मनोगते व्यक्त केली. यावेळी ऋतुजा, पायल शिंदे, राधा मुळे, अंकिता मुळे, शंभूराजे पाटील, प्रणव राऊत या मुलांनी आपली मनोगते व्यक्त केली. त्याचबरोबर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रज्ञा सीताब यांनी केले, तर आभार नववीच्या विद्यार्थ्यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नववी ब च्या वर्गशिक्षिका प्रज्ञा जाधव यांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी मुबीन शेख, विश्वनाथ सोनवणे, शंकर काळे, सुनील गायकवाड, आबानाना गावडे, राजेंद्र गवळी, दीपक चव्हाण, अनंत बोराडे, संतोष सीता, प्रताप क्षीरसागर, कल्याणराव वागज, ज्ञानेश्वर होनखांबे, कुमार कांबळे, समीर शेख सर यावेळी उपस्थित होते.